काय करते?
ते मूड काढून देते खेळायला.
ए होडील ते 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 हळूच हळूच ते. असे काम पाहिजेत. आईचा पल्लू त्याच्या ना काय म्हणतात त्याला, पदरालाच बांध.
हे हे देते ते घेत नाही, तेच पाहिजे त्याला.
तेच ना, पदराला बांध तुझ्या यो.
बबे बकचे म्हणते बाबा आपल्याला पदलेलं बाण म्हणतो.
अरे हिरो बबड्या
म्हणा मी किती गोड पोरग आहे गुड.
मदत करतो का आईला? अयो बापरे, मदत करतो म्हणते.
उच्चार पण दे उच्चार.
भाजी निवडायला मदत करतो आईला.
नाही म्हणे बाबा कोथिंबीर आहे ती.
बरं, कोथिंबीर
हम्म.
काम तर नाही करायचं, पण काढून वाढून ठेवून तेवढ्या तर कामात एक नंबर येतो.
पांगवल ना सगळं घरभर.
ठीक आहे, ते
लय पटा येते
बघ
बरोबर हाताचा हलतो.
बघ बघ आता कसं भाजी निवडू लागतोय, बघ कोथिंबीर निवडू लागतोय. हा त्याचं खरंच काय काय कुठं डोकं लावीन तो दबड्या. ते बघ लयच खतरनाक आहे. बसतं बी असं बारीक गरीब तोंड करून, लयच गरीब असल्यासारखं आहे ना बाबड्या.
तुझी बाई गणित पोंग आहे होय तू,
हे गरीब आहे तो, बघ ना ते कसं बघतंय ते.
एकदम निरागस.
ते बघ बघ तुझा निरागस बाळ, बघ बघ कोथिंबीर निवडू लागतोय बघ.
कच्ची बाई आईला पान पडते ग.
लय हो बघ, जा घेऊन तिकडे लांब
घरभर बाळा घरभर.
जाऊ दे, जा निवड. बघ हॉकीच्या टीममध्ये जमा करावं लाग आपल्या ह्याला, ॲड हे करावं वाटतंय मला, ॲडमिशन द्यावा.
नुसतं असं नुसतं असं
हा ना, बघ ना ते बघ खतरनाक
लय हलतो पंजा नुसतं असं. कसं बबी? अच्छा अच्छा तो बरं नाही अच्छे पंजा हलतंय पोळाच्या.
कोथिंबीर निवडू लागतोय.
हो
ते बघ
राग नाही ते मग.
राग तर आहे त्याच्या मनासारखं पाहिजेत साऱ्या गोष्टी. असं कुठं खेळत असेल ते ते बघ
बरं खाली दोन पाडले तरी वरच घ्यायचे का? होय रे.
आलं बघ, गरीब सारखं तोंड करून बसतं बारीक.
अशा बारीक काम करू लागत जा तिला बाबड्या, कामं करू लागत जाते तिला असे जरा. हां घ्या. एका जागेवर काय थाराच नाही तो. कुटाने मात्र कंटिन्यू चालू ते बघ. ए रो बघ, उगवले झाडं, झाडं उगवले बघ. हो इथं ते बघ, ते बघ. बरं बरं पडताना मागं शेट. बाकीच्या कुटाने निस्तरायचे म्हणलं की परत बाबा दिसतो आणि कुटाने वाढवायला आई दिसती. तुझ्या बापाने निवडली होती अशी कोथिंबीर.
बाबांनीच निवडली असेल.
हम्म आईने दिलं खेळायला, म्हणले असेल निवड बाळा.
निवड बाळ.
कुटाने जमा कुटाने करू लागायला तर आईचं एक नंबरला लिस्टमध्ये. पोरांना काय बोलायचे. अरे दिसतोय तेवढा गरीब नाही रे बाळा तू, खरंच गरीब नाहीस तू. कुटाने खोरी एक नंबरचा.
माझा मोबाईल.
तू लपून बसलं बघ तिकडं. निवड निवड भाजी, भाजी नाही कोथिंबीर. शबाश. घ्या आता, सांगा आईला सांगा. कुतूहल वाटन तुझ्या आईला, भारी वाटत असन आता. अरे तो डोक्यात पांगळं केलंस आम्हाला, काय खरं. गप्पच बसत नाही ते घरामध्ये. आहे का आहे का? हे बघ लयच हात हालतोय बाबड्या तुझा. बसतंय का गप बसतंय थोडं तरी घरामध्ये. मी आल्यापासून बघतोय रे याला.
एका जाग्यावरती नाही ते भिंगरीसारखं सारखं गोल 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 भिंगत राहा फिरत राहायचं. नुसतं कायम डोक्यामध्ये विचार असते, शोध आहे ना, शोध मोहीम. आता काय करू, पुढचं पाऊल काय टाकू. जा का तसे मागं जाऊ दे चला. आईला बी असंच पाहिजे. हो ते कर म्हणून आता झाडून काढ.